श्री बाबाजी चैतन्य महाराज पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना. ओतूर या ठिकाणाहून श्री बाबाजी चैतन्य महाराज या पालखीचे ओतूरहून पंढरपूरच्या दिशेने अगदी भव्य दिंडीच्या स्वरूपात रवाना झाली आहे. भाविक भक्त टाळ मृदुंगाचा गजर करत अगदी भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाले होते. प्रस्थानाच्या वेळी संपूर्ण ओतूर शहर भाविक भक्ताच्या गर्दीने अगदी भरून गेले होते. दरवर्षी ही पालखी ओतूरहून पंढरपूरला जाते. अशा प्रकारे या पालखीचे प्रस्थान झाले होते. हे आपण डिटेलमध्ये पाहूया. ग्रामीण कट्टा चॅनेलसाठी भरत मोरे, ओतूर.
याचा भरीन अभिमान करीन आपुले जतन. आपुले जतन. करीन आपुले जतन.
शिवपीठ कपटिकेश्वर तपोवन सुंदर सद्गुरुराय के गावात पाहिले जलउड अपार आरती सद्गुरुराया श्री क्षेत्र काशीपूर.